नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर Dhulvad स्पेशल आज बघूयात चिकन मालवणी. तर बघा, यासाठी घेतलं मी 1 किलो चिकन. ती मॅरिनेट करायचं सगळ्यात पहिल्यांदा, तर मॅरिनेट करून घेऊया. हळद घालूया 1 चमचाभर, मीठ घालायचंय थोडंसं, त्याच्यात थोडंसं दही घालायचंय आपल्याला. दही नसेल तर लिंबू घालायचंय. चमचे दही घातलेले, हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बघा, दही, मीठ आणि हळद आपण चांगलं चिकनला लावून घेतलंय. हे 15 ते 20 मिनिटं आपण छान मॅरिनेट करायला ठेवायचंय. 1 तास ठेवलं तरी चालणार आहे. आणि मालवणी चिकनची रेसिपी ह्या आधी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, पण ही पण बघूया, थोडक्यात बघूया आता. ज्यांनी बघितली नसेल त्यांच्यासाठी धुलवडीसाठी खास हा बेत. चला बघा, ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायचंय 15-20 मिनिटासाठी किंवा 1 तासासाठी. तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढं ठेवायचं, पण ठेवायचं 10 मिनिटं तरी कमीत कमी ठेवायचं. चला बघूया आता मालवणी चिकनसाठीचा मसाला. हा बघा, नारळ घेतलाय मी, एक छोटा नारळ होता तो पूर्ण नारळ घेतलेला आहे मी. ओला नारळच वापरायचा आहे, मालवणी चिकन करतोय, ओला नारळ त्याच्यामध्ये घालायचा. इथं लसणाचा एक कांदा आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, लसणाचा एक कांदा आहे मोठा, आल्याचा 2 इंचाचा तुकडा आहे. 2 मोठ्या साईजचे मी कांदे घेतलेले, ते कापून आणि भाजून घेतलेले. टोमॅटो मी छोट्या साईजचे होते ते 3 असे भाजून घेतलेले आहेत बघा. त्याच्यातला अर्धा टोमॅटो मी कापून घालणार आहे, त्यासाठी ठेवलेला आहे कच्चा, बाकीचं मी भाजून घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पाणी न घालता हे खोबरं जे आहे ते बारीक करून घ्यायचंय, कारण खोबरं जर बारीक झालं नाही तर सगळा मसाला ओबडधोबड होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा पाणी जराही न वापरता सगळ्यात पहिल्यांदा खोबरं बारीक करायचंय, नंतरच बाकीचे जे मसाले आहेत, लसूण वगैरे आहे, कोथिंबीर, ते नंतर ना आपण त्याच्यामध्ये घालून बारीक करायचं. तर बघा, चिकन मॅरिनेट झालेलं आहे, चांगलं 2 तास ठेवलं होतं आपण हे दुपारी. मसाला पण वाटून झालेला आहे. आपण करतोय मालवणी चिकन. इथं मी अर्धा कांदा कापून घेतलाय बारीक, अर्धा टोमॅटो घेतलाय, 3 टोमॅटो आपण घेतले होते, त्यातलं अर्ध टोमॅटो मी असंच ठेवले आणि अर्ध 2-2.5 टोमॅटो आपण काय केलंय वाटणात घेतलं होतं. थोडीशी कोथिंबीर घेतली. मालवणी मसाला, मालवणी चिकन करतोय म्हटल्यावर मालवणी मसाला. चला सुरुवात करूया. मग गॅसवरती भांडं ठेवले आपण, हे तेल घालूया त्याच्यामध्ये.
3 चमचे मी तेल घातलेले आहे, मोठे चमचे, हे आपले भाजीचे चमचे असतात ना, 3 चमचे माझ्या अंदाजाने मी तेल घातलेलं आहे. तुम्हाला किती तेलकट कोणाला का आवडत नसेल का तर नाही घातलं तरी चालणार आहे, जास्त जरा कमी घातलं तरी चालतंय. तेल गरम होऊ दे. चला तर तेल गरम झालेलं आहे, कांदा पहिल्यांदा घालूया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा चांगला लालसर झालेला आहे, आता टोमॅटो घालूया. 2 मिनिटं आपण टोमॅटो पण चांगला परतून घेऊया. गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे आपल्याला. चला आता मसाल्याबरोबर टोमॅटो जाईल परत ना. आता हा मसाला जो आहे केले वाटण ते घालूया आपण. आता मसाला सुद्धा चांगला जे वाटण आहे घातलेलं ते चांगलं परतून घेऊया. त्याच्यात आपण मालवणी मसाला घालूया. बघा 3 चमचे घातलेला आहे. आणि मालवणी मसाला तिखट नसतो, कमी असतो तिखटाला. थोडस लाल तिखट घालणार आहे मी. बेडगी मिरची पावडर आहे ती घातली थोडी. आणि पाणी गरम करायचं, आपल्याला गरम पाणी पाहिजे. मालवणी मसाला जो आपण चिकन करतोय तर त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला गरम पाणीच घालायचंय. थोडंसं पाणी घालूया आता. मसाला कोरडा वाटतोय. चांगलं तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. मीठ पण घालूया लागले त्याच्यामध्ये. मॅरिनेट करताना थोडं मीठ घातलं होतं मी. चांगलं 3 ते 4 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं बघा. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे.
छान सुगंध सुटलाय बघा. तर बघा मसाला आपण चांगला परतून घेतलेला आहे 3 ते 4 मिनिटं. आता चिकन घालूया. गॅस मोठा करायचा आता आणि चिकन मसाला चांगला परतून घ्यायचा. चिकन चांगलं 2-3 मिनिटं परतून घेतलेले आपण. थोडंसं झाकून ठेवूया आणि गॅस मिडियम करायचा. मीडियम टू स्लो करूया. 1-2 मिनिटं चांगली वाफ येऊ देऊया. चला 2 मिनिटं झालेली आहेत, वाफ दिली आपण. बघा मस्त छान वाफ आलेली आणि मस्त चिकन आणि तेल असं बघा वेगळं झालेलं आहे. ते तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. हीच प्रोसेस करायची आणि फक्त एक शिट्टी घ्यायची, कारण चिकन शिजायला वेळ लागत नाही. आणि असं परतून घेतल्यानंतर चिकन शिजायला आणखी कमी वेळ लागतो. बघा चला आता पाणी घालूया. गरम पाणीच घालायचं आपल्याला. कोथिंबीर घालायची आपल्याला. तर बघा याच्यामध्ये पाणी घालूया थोडं. आता तुम्हाला किती कसं पाहिजे थिकनेस त्याचा तसं तुम्ही ठेवा, जास्त पातळ नाही करायचं. गॅस मोठा करूया. तर आता चिकन शिजेपर्यंत 20 मिनिटं तरी चांगलं शिजवू द्यायचंय त्याला. उकळी आल्यानंतर गॅस थोडा बारीक करायचा, मीडियम टू स्लो गॅसवरती चांगलं 20 ते 25 मिनिटं. 20 मिनिटं शिजतं चिकन, 25 मिनिटं पण लागत नाही. आणि छान चिकन आपण परतून परतून घेतलेले त्यामुळे तिथं ते थोडं शिजलेलं असतं. तर 20 मिनिटं आपण आता मोठ्या गॅसवर ठेवायचंय. उकळी आली की थोडा बारीक गॅस करायचा मीडियम, आणि 20 मिनिटं ठेवूया आणि आपलं मालवणी चिकन तयार. तर बघा मस्त असा चिकन मालवणी तयार आहे. हे बघा मस्त तर्रीदार असा चिकन मालवणी तयार आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि चिकन मालवणी चिकन आणि मालवणी चिकन बरोबर खाण्यासाठी वडे, चिकन वडे, मटन वडे आपण जे म्हणतो ते वडे सुद्धा आपण केलेले आहेत. इन्स्टंट वडे केलेले आहेत आणि डाळ तांदूळ भाजू म्हणजे ते भाजणीचे सुद्धा वडे केलेले आहेत. सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत नॉनव्हेजच्या, नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडतील. ही मालवणी चिकनची पण रेसिपी नक्की बघा. हे बघा मस्त झालेलं आहे, तर्रीदार मस्त असा, पण तिखट नसतं माहितीये, तरी दिसते पण तिखट नसतं ते. तर नक्की ट्राय करा. आणि मालवणी चिकनची रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करा सगळ्यांनी. लाईक करत नाही तुम्ही, लाईक नक्की करायचं. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी करायचंय, नवीन असेल त्यांनीही लाईक करायचंय. लाईक म्हणजे थम्सअपचं बटन असतं ते दाबायचंय, थम्सचं बटन दाबायचंय. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी ह्या धुलवडीला किंवा कधी नॉनव्हेजचं तुम्हाला करत असाल केव्हा तेव्हा नक्की ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींवर शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात.